निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
महाराष्ट्रामध्ये आज टी व्हीवर चार मनोरुग्ण दिसतात. आता मला आचारसंहिता असल्यामुळे मी ते चार नावं घेऊ शकत नाही. तुम्ही मला माईक खाली सोडून भेटले तर मी तुम्हाला सांगू शकतो चार मनोरुग्ण कोण आहेत, पण त्याच्यापैकी एक राहुल गांधी हे शंभर टक्के आहे. उरलेले तीन नावं मी तुम्हाला नंतर सांगेन. घाबरणं म्हणजे कशामुळे घाबरतात की त्यांना हे कळालेलं आहे, हे मी मान्य करतो की ते घाबरून येत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा झंझावात इतका आहे की ते कोणीही दुसऱ्या चिन्हावर टिकू शकत नाहीत, तर त्यांना पडायची भीती आहे. या भीतीमुळे येत आहेत, दुसरी कुठली भीती काय असं कारण नाही. भारतीय जनता पार्टीचा एक अलिखित नियम आहे, आम्ही सगळे मोदीजींसाठी आहोत. इथं कोण मोठा कोण लहान, कोण उमेदवार कोण उमेदवार नाही हा विषयच नसतो. हे पहिल्या दिवसापासून म्हणतोय. उमेदवारी मला नसती मिळाली, समजा एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला मिळाली असती संघटनेसाठी, तर मी त्याच भाषण केलं असतं. आज संघटनेसाठी आम्ही सगळे एक आहोत. आमच्या पूर्ण प्रणालीमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीने काम करू. आणि जो उत्साह आज मला पाहायला मिळाला तो उत्साह एका वेगळ्या लेवलचा होता आणि याच्यातून निकाल काय लागेल हे सिद्ध झालेलं आहे. मी उमेदवार उद्या जरी आला, परवा जरी आला आणि तेरवा जरी आला, ना निकाल बदलणार आहे, ना खासदार बदलणार आहे, ना प्रधानमंत्री बदलणार आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण आमच्या जर निवडून येण्याचा निकष हा विकास असेल तर ना प्रधानमंत्री हलतील ना खासदार हलेल, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. नाही मग आता त्यांच्या अगोदर जागा वाटप निश्चित करा म्हणा, भाषण कमी करा आणि अगोदर कोण कोण उभं राहते ते महाराष्ट्र जनतेला सांगा. मोदींच्या झंझावातापुढे ना यांच्या जागा ठरतायत, ना जागा वाटप होतोय, ना उमेदवार निश्चित होत आहेत. अगोदर त्यांनी त्यासाठी वेळ द्यावा आणि मग मग भाषण करा नंतर. आता काय लोक भाषण ऐकायला मोकळे आहेत, ऐकतील सगळ्यांची, तेव्हा उत्तर देऊ.
दादा, याच अर्थाने जर पाहिलं तर शिर्डीच्या.
जागा वाटपावर बोलणं इतपत मी मोठा नाही. माझं नाव आलं, मी आता माझ्या प्रचाराला सुरुवात केली, बाकीचे नावं येतील तेव्हा त्यांच्यावर बोलेल. चला, thank you.